हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत. घरच्या घरी अगदी सहज करता येणाऱ्या काही उपासना आहेत, त्यातीलच हे एक व्रत. या व्रतामुळे आपल्या मनाची शुद्धी होते आणि त्याचबरोबर आपल्याला जगायला बळ मिळते असं म्हणतात. कुठलाही कल्पविकल्प मनात न ठेवता हे व्रत केले तर मनाचा सात्विकपणा अनुभवता येईल आणि चेहऱ्यावर हरवलेला आनंद परत येईल. विवाह झाल्यावर सत्यनारायण पूजावा आणि मग कुलदेवतेचं दर्शन घेऊन संसाराला सुरुवात करावी अशी आपल्याकडे प्रथा आहे. श्रावण महिन्यात किंवा एखादा चांगला दिवस पाहून अनेक घरात वर्षातून एकदा का होईना पण सत्यनारायणची पूजा केली जाते. पण काही घरात वर्षभरात सुद्धा पूजा करणं राहून जातं आणि मग तो विशेषतः श्रावणात केली जाते. श्रावण मास हा पुण्यसंचयाचा काळ आहे, त्यामुळे काय लाभ होतात ते जाणून घेऊया. सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात किंवा सार्वजनिक सुद्धा केली जाते. हे व्रत करणारा मनुष्य या लोकीच नाही तर परलोकी सुद्धा सुख उपभोगतो असं म्हणतात आणि शेवटी मोक्षप्रदास प्राप्त होतो. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सुद्धा सत्यनारायण करण्याची काहींकडे परंपरा आहे. घरातील जी व्यक्ती हे सत्यनारायण करते त्यानेच असं व्रत करायचं असतं. या व्रताचा विधी याप्रमाणे आहे. घरात पूर्व किंवा उत्तर दिशेला चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावर एक वस्त्र घालावं, त्यावर मूठभर तांदूळ पसरावे, त्याच्या मधोमध पाण्याने भरलेला कलश ठेवावा, त्यात पैसे, फुलं, हळद कुंकू घालावे. त्यावर एक तामान ठेवावं, त्यात मूठभर तांदूळ पसरावे. यात तुळशीपत्राचं आसन करून आपल्या घरातील श्रीकृष्णांची म्हणजेच बाळकृष्णांची मूर्ती ठेवावी आणि त्यांची पूजा करावी. श्रीकृष्णाला एकशे आठ किंवा एक हजार आठ अशा संख्येत तुळस अर्पण करावी. पूजेत मन एकाग्र व्हावं यासाठी हा आकडा दिला आहे. तुळस अर्पण करून फुलं वाहावी. केळीचे खांब पवित्र मानले जातात आणि त्यांची सजावट केल्याने या पूजेला शोभा येते, मांगल्य आणि पवित्र जाणवते. परंतु ते मिळाले नाही म्हणून पूजा थांबवू नये. सत्यनारायणचा प्रसाद जास्तीत जास्त लोकांना मिळावा म्हणून पूजा झाल्यावर लोकांना तीर्थप्रसादासाठी बोलवावे. त्याबरोबरच पेय, काही नाश्ता ठेवावा, पण जास्त खर्चिक असेल तर हे टाळलं तरी चालेल. श्रीकृष्णांच्या मूर्तीला मनोभावे नमस्कार करून त्याला गंध, अक्षता, फुलं, तुळस अर्पण करा.
आपल्याकडून हे व्रत करून घ्यावं ही विनंती करा. धूप, दीप, उदबत्ती ओवाळावी आणि शरण जावं. आणि सत्यनारायण पोथी मिळते, चातुर्मासात सुद्धा सत्यनारायण कथा असते, ती वाचावी. आरती करून शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. शिऱ्याच्या नैवेद्यात केळं मात्र नक्की घालावं. त्या दिवशी जो काही नैवेद्य तुम्ही घरी केला असेल त्याचा महानैवेद्य दाखवावा आणि घरातील सर्वांनी एकत्र ग्रहण करावा. तसेच शिऱ्याचा प्रसाद बाहेरच्यांच्या दोन चार जणांच्या तरी मुखी लागावा, जेणेकरून प्रसाद वाटप केल्याचे पुण्य लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील देवांची पूजा झाली की मूर्तीवर अक्षता वाहून प्रणरागमनायच असं तीन वेळा म्हणावं आणि श्रीकृष्णांची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवावी आणि नमस्कार करावा. हे व्रत फक्त पौर्णिमेलाच करायचं आहे, त्यामुळे हे सहज करता येतं. याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यातील प्रचंड सामर्थ्य आपल्याला जीवन प्रवास आनंददायी बनवतं. मात्र अहंकार नसावा तरच व्रताचे लाभ आपल्याला मिळतात. I hope मी दिलेली माहिती तुम्हाला उपयोगात पडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.